बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इटलीमध्ये आहेत. G7 परिषदेमध्ये ते सहभागी झालेले आहेत. G7 परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर नरेंद्र मोदी हे इटलीमध्ये गेलेले आहेत. पहिलाच इटली दौरा आहे त्यांचा, पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतरचा पहिला इटली दौरा आहे. आणि आता G7 शिखर परिषद तिथे होते आणि या परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इटलीमध्ये पोहोचलेत. तर G7 परिषदेचं महत्त्व आणि त्यामधला भारताचा सहभाग याचा अर्थ समजून घेऊयात. G7 परिषदेकडे जगामधील 10% जनतेचं प्रतिनिधित्व आहे. भारताला आजपर्यंत परिषदेसाठी दोनदा निमंत्रण आलंय. पंतप्रधान मोदी पाचव्यांदा G7 परिषदेमध्ये सहभागी झालेत. भारत हा G7 समूहाचा सदस्य नाहीये, मात्र तरी देखील विशेष निमंत्रित आहे. इटलीमध्ये ही G7ची 50वी परिषद होतीये. ऊर्जा, कृत्रिम प्रज्ञा विकास, सागरी जीवनाचा समतोल, पर्यावरण हे यंदाचे मुद्दे आहेत.